शरद पवारांच्या आमदारांचे स्फोटक विधान, महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत स्फोटक दावे केलेत. त्यांच्या या दाव्यांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात विविध चर्चांना उधाण आलंय. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर एक्झिट पोलचे जे अंदाज झाले होते त्यामध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव होईल असं कुठंही म्हटलेलं नव्हतं. अनेक संस्थांच्या सर्वेमध्ये तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात काटेकी टक्कर असेल असं म्हटलं होतं, पण निकाल त्यापेक्षा फार वेगळे लागले. या निकालात महाविकास आघाडी तर अक्षरशः भुईसपाट झालेली बघायला मिळाली. महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना पन्नास आकडाही गाठता आला नाही, तर महायुतीला दोनशे तीस पेक्षा जास्त जागांवर विजय मिळाला. या निकालानंतर आता राज्यात सरकारही स्थापन झालंय. नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपही झालंय. तसेच नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन पार पडलंय. यानंतर आता शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी निकालाबाबत खळबळजनक दावे केले आहेत.